हॅलो.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार sir. Thank you so much sir, आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. Thank you so much.
नाही नाही नाही, आभारीचं नाही. तुम्हा बाबा, हे सगळं लवकर तुम्हाला सुरक्षित बाहेर यावं म्हणून आपले सगळे प्रयत्न चालू आहेत आणि काळजी करू नका. मुंबई महापालिका, MMRDA, सगळे गावची सगळी टीम लागली आहे. तुम्हाला कुणालाही वैद्यकीय उपचाराची आवश्यकता असेल तर तात्काळ तेही होईल आणि तुम्हाला घरी सोडण्याच्या देखील सूचना सगळ्या दिलेल्या आहेत. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, एक दुसऱ्याला धीर द्या बस.
हो सर.
हा, पॅनिक होऊ नका.
हो हो सर, हो हो. Thank you, thank you
sir. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
खूप आभारी साहेब.
धन्यवाद.
Thank you, thank you, thank you. हा हा, उतरायला लागले का ताई सगळे? बिलकुल ताई, चिंता करू नका. मी स्वतः एकनाथजी शिंदे साहेबांशी बोललो होतो. एकनाथजी शिंदे साहेब आयुक्त साहेबांशी बोलले. मी स्वतः अमित सैनी साहेबांशी आणि त्या ठिकाणी अभिजित बांगर साहेबांशी पण बोललो होतो. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाचे पण आपण आभार मानूयात, कारण त्यांच्यामुळे लवकरात लवकर सगळी यंत्रणा पोहोचली. आता सगळे सुखरूप उतरले ताई? सगळे सुखरूप उतरले ताई? आता ब्रिदिंगचा प्रॉब्लेम कुणाला नाही ना झाला? ब्रिदिंगचा प्रॉब्लेम कुणाला नाही ना झाला? श्वास घ्यायचा प्रॉब्लेम कुणाला नाही ना झाला? श्वास घ्यायचा? बर, तिथे अँब्युलन्सची व्यवस्था करू का? अँब्युलन्सची व्यवस्था करू का तिथे? बर बर बर. आहेत ना, आहेत ना. त्यांना पण सांगा नमस्कार. सगळ्यांना सांगा चिंता करू नका. ते रडतायत, त्यांना पण धीर द्या तुम्ही. काका, चिंता करू नका काका, बिलकुल चिंता करू नका, आम्ही सोबत आहोत तुमच्या काका.
रडतायत ते.
नाही, ठीक आहे, तुम्हीच ताई त्यांना धीर द्या आता, कारण सगळेजण आपण परमेश्वराच्या कृपेनं मोठ्या संकटातून बाहेर आलेलो आहोत.
ओके सर, चालेल.
हा हा, सगळ्यांना धीर द्या ताई तुम्ही. हा, ओके ओके ताई, धन्यवाद. Thank you, thank you.